कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात प्रत्येक वेळी नाट्यमय घडामोडी घडत आहेत. अनेक कार्यकर्त्यांना जनतेपर्यंत या नाट्यमय घडामोडी कदाचित पोचत नसतील, मात्र पत्रकार म्हणून आमच्या नजरेतून या मात्र काय नाट्यमय घडामोडी या दूर होऊ शकत नाहीत. मी या विषयावर चर्चा करणार आहे की कराड उत्तरमध्ये महायुती एकसंघ राहणार का? विषय काय आहे, गेल्या काही दिवसापासून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अंतर्गत भाजपचं जोरदार पेल्यातलं वादळ पाहायला मिळालं. मात्र हे वादळ आता ज्या ठिकाणाहून सुरू झालं, म्हणजेच पाली येथून हे या वादळाला सुरुवात झाली आणि याच वादळाची चा शेवट हा पालीमध्येच झाला आणि सध्या भारतीय जनता पार्टीचं असलेलं अंतर्गत वादविवाद हे संपुष्टात आलेले आहेत. मी आता मुद्द्यावर येतो. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे हे निवडून आले आणि निवडून आल्यानंतर गेल्या काही दिवसामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आणि या निवडणुकीमध्ये असं वाटलं की दुरंगी लढत होईल, म्हणजे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि महायुती असं दोन्हीमध्ये लढत होईल. मात्र ही काय झाली नाही. महायुतीमध्ये दोन पॅनल झाले आणि बाळासाहेब पाटील यामुळे निवडून आले मोठ्या मताधिक्यानं. यावेळी या निवडणुकीच्या दरम्यान विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांनी जोरदार टीका केली ती धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ आणि सर्वच नेत्यांच्यावर. ही टीका ज्या स्टेजवर केली ते होतं पालीचं स्टेज आणि पाली इथल्या या स्टेजवर जोरदार टीका झाली. तिथून मोठ्या प्रमाणात भाजपचं अंतर्गत वादविवाद हे वाढत गेले. गेल्या सहा ते सात महिन्यापासून हे वाद सुरूच होते. अंतर्गत वाद एका स्टेजवर जरी असले तरी एकमेकाशी बोलत जरी असले तरी हे वाद काय संपत नव्हते. मात्र दुसरा मुद्दा काय झाला की हा वाद आता पालीच्या मेळाव्यामध्येच संपलेला आहे. परवा पाली येथे मेळावा झाला भाजपचा आणि जयकुमार गोरे, अतुल भोसले यांच्या नेतृत्वाखाली हा विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालं. यावेळी विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ ही सर्व मंडळी एकत्र आली आणि ह्या वादाचा पूर्ण विराम सुद्धा पालीमध्येच पाहायला मिळाला. याचा अर्थ असा आहे की भाजपचं पेल्यातलं वादळ हे शमलेलं आहे आणि हे वादळ शमवण्यासाठी जयकुमार गोरे आणि डॉक्टर अतुल भोसले यांनी महत्त्वाचे प्रयत्न केले. त्याला कारण काय आहे तर भारतीय जनता पार्टीला कसल्याही परिस्थितीत स्वबळावर हे जिल्हा परिषदची निवडणूक जिंकायची आहे. ना जो जिल्हाध्यक्ष जे आहेत जिल्हा जिल्हा परिषदचा तो भाजपचा बसवायचा आहे. यामुळं अंतर्गत वाद हे जवळजवळ मिटल्यात जमा आहे.
आता विषय राहतो, नऊ जिल्हा परिषद गट आहेत आपल्या कराड उत्तरमध्ये. सातारा तालुका येतो, कोरेगाव, खटाव आणि कराड. म्हणजेच काय, एकमेव असा जिल्हा हा मतदारसंघ आहे की तो चारही मत तालुक्याच्या पंचायत समितीवर इफेक्ट करू शकेल असा हा मतदारसंघ आहे. म्हणजेच काय, तर जर पंचायत समिती जिंकायची असतील, पंचायत समिती सभापती जर आपल्याला बसवायचे असतील तर अंतर्गत मतभेद हे बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे. हा साधारणतः भाजपचा एकंदरीत एकंदरीत लाईनअप दिसते. आता नऊ जे जिल्हा परिषद गट आहेत, या जिल्हा परिषद गटामध्ये अंतर्गत जर शकट राजकारण जर संपलं असेल तर मात्र ही निवडणूक भाजपसाठी खूप सोपी होणार आहे, महायुतीसाठी खूप सोपी होणार आहे. महायुती म्हणणं आत्ता खूप धाडसाचं होईल, कारण भाजप स्वबळाची चाचपणी करत आहे. मात्र एकंदरीत कराड उत्तरमध्ये जर बघितलं तर भाजप अत्यंत चांगल्या सुस्थितीत पाहायला मिळते इतर पक्षांच्या मानानं. म्हणजेच आज सांगण्याचा उद्देशच काय, तर भारतीय जनता पार्टीचे असलेले वाद, आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्यातील वाद हे आता संपवून सगळे एक दला दिलानं जिल्हा परिषदेसाठी जोरदार कामाला लागलेले आहेत आणि निवडणूक जिंकायचीच या ईर्षेनं सगळे एक पाऊल पुढं सगळ्यांनी टाकलेलं आहे.